Solapur जिल्ह्यामध्ये मात्र एक मनाला सुन्न करणारी घटना समोर आली आहे. ते म्हणजे सोलापूर शहरात एका महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विद्यापीठासमोरच अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातामध्ये भाग्यश्री कांबळे या तरुणीचा मृत्यू झाला असून भाग्यश्रीच्या मृत्यूनंतर या अपघात प्रकरणात कार चालकाविरोधात सोलापूरच्या फौजपूर चौडे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयात शिकणारे भाग्यश्री कांबळे या तरुणीचा अपघातामध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली. विद्यापीठाजवळ असणाऱ्या कोंडी गावातून महाविद्यालयाकडे निघालेल्या रिक्षाला कारने समोरून जोरदार धडक दिली. रिक्षा आणि कार या दोन्ही वाहनाच्या धडकेत मात्र भाग्यश्रीचा मृत्यू झाला.